नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा, सोयाबीन बाजारभाव वाढले. महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीनचे आजचे दर आपण या बाजाराच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या किसान मित्रा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्यानंतर शेअर करा आणि जॉईन बटन प्रेस करून चॅनलची नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जॉईन करा. आता बघा, राज्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात होत आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे, जे का केंद्राने ज्या सूचना दिलेल्या आहे त्या सूचनेनुसार आता बघा, पहिले जी बाजारपेठ आहे तुळजापूर, तुळजापूरमध्ये सरासरी बाजार जो आहे तो 4175, एकूण आवक आलेली होती 2400 क्विंटल. केंद्राचं असं म्हणणं आहे की बघा, आपण जे MSP ठरवलेले आहे त्या MSPमध्ये सोयाबीन खरेदी करणं बंधनकारक असणार आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचा जी बाजारपेठ आहे सोलापूर, एकूण आवक आलेली आहे 371 आणि इथं जो दर आहे तो 4370 कमाल दर आहे, किमान दर आहे 3950. सरासरी आवक इथंही मोठ्या प्रमाणात घटली आहे. MSP म्हणजे काय, तर आपल्याला जे हमीभाव आहे त्या हमीभावात सोयाबीन खरेदी करणे आता खरेदी केंद्रांना बंधनकारक असणार आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे मनमाड. मनमाड या ठिकाणी 2250 एवढी आवक आलेली आहे. 3840 हा जास्तीचा दर आहे. सर्वसाधारण दर जो आहे हा 2800 रुपये, किमान दर जो आहे तो 500 रुपये. आता जर मनमाडचा विचार जर केला, मनमाडमध्ये आवक ही ठीकठाक होती, त्याच्यानंतर दर थोडासा कमी झालेला आहे. त्यानंतर महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती राहता. राहतामध्ये आवक फार प्रमाणात घटलेली आहे. दर जो आहे 4175, जास्तीचा दर 4266 प्रति क्विंटल एवढा मिळाला आहे. त्याच्यानंतर कमीत कमी दर जो आहे 4055 रुपये एवढा आपणास मिळाला आहे. त्याच्यानंतर जी पुढची बाजारपेठ बघणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला आधी बघा, तुमची जर सोयाबीन असेल तर ती थोडीशी होल्ड करून ठेवायची आहे. येत्या काही दिवसात बाजार अजून वाढणार आहे. त्याच्यानंतर पाचोरा, पाचोरामध्ये एकूण 1200 क्विंटल सोयाबीन आलेली होती. जास्तीचा दर होता 4300 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर होता 2900 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 3500 रुपये क्विंटलपर्यंत गेलेला आहे. त्याच्यानंतर पुढची जी बाजारपेठ आहे ती आहे बघा चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये 257 क्विंटल एवढी आलेली आहे आवक. त्याच्यानंतर 4100 रुपये जास्तीचा दर आहे. कमीत कमी दर जो आहे 3900 रुपये. चंद्रपूरमध्ये सुद्धा आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर माजलगाव. माजलगाव ही महत्त्वाची बाजारपेठ आहे. 2302 क्विंटल एवढी आवक आहे. 4242 रुपये हा जास्तीचा दर या ठिकाणी आहे. कमीत कमी दर 3600 रुपये आहे. त्यानंतर आवक जी आहे 2300 रुपये, म्हणजे सरासरी 40 ते 50 रुपये बाजार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.